हे असे धान सडले सर, का करावं? शासन प्रशासन आम्ही पाहावे, आमच्याकडे कास्तकाराकडे लक्ष द्यावे. आम्ही ती काहीतरी मागणी करावं बाबा, आम्हाला का नुकसान भरपाई द्यावे, नाहीतर आम्ही कास्तकार रस्त्यावर उतरून आंदोलन करू बाबा. काहीतरी करा बाबा, दयामया त्यांना हा पूर्ण काही कामात नाही बाबा. पुरा पाण्यानं पुरा सत्यानाश करून टाकलं ना बाबा, का सांगू बा.
तातडीची बातमी. आमगाव तालुक्यात 60.4 मिलीमीटर महावृष्टीचा हाहाकार. कापणी केलेले लाखो क्विंटल धान चिखलात, शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त. शासनाने युद्धपातळीवर पंचनामा करावा, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशारा. आमगाव, जिल्हा गोंदिया. दिनांक 25 ते 26 ऑक्टोबरच्या मध्यरात्री आमगाव तालुक्यात 60.4 मिलीमीटर इतक्या विक्रमी आणि विध्वंसक पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. दिवाळीच्या सणानंतर कापणीला आलेल्या सोन्यासारख्या लाखो क्विंटल धानाच्या पिकाचे क्षणात मातीत रूपांतर झाले आहे. शेतकरी वर्ग पूर्णपणे हवालदिल आणि उद्ध्वस्त झाला आहे. निसर्गाचा हा महाकाय आघात. यंदा पीक चांगले आले म्हणून शेतकऱ्यांमध्ये जो काही आनंद होता, तो या अवकाळी पावसाच्या एका रात्रीच्या हल्ल्याने पूर्णपणे हिरावून घेतला आहे. हलक्या धानाची कापणी झाली असली तरी तालुक्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेले भारी स्वरूपाचे धान आता पूर्णपणे पिकले होते आणि कापणीसाठी शेतात रचून ठेवले होते. रात्री कोसळलेल्या या महावृष्टीमुळे शेतातील धानाचे कळते चिखलात पूर्णपणे गाडले गेले असून पाण्यामुळे धान अक्षरशः सडून जाण्याच्या आणि कुजून मातीमोल होण्याच्या मार्गावर आहे. शेतकऱ्यांच्या तोंडून एकच आक्रोश ऐकू येत आहे. धान कापणी झाली, पण आता ते हातातून निसटले. आमच्या कष्टाचे हेच फळ काय? आमदार पुराम यांचे तातडीचे निर्देश, परंतु प्रशासनाची गती मंद. या गंभीर आपत्तीची माहिती मिळताच स्थानिक आमदार संजय पुराम यांनी तात्काळ प्रतिक्रिया दिली. त्यांनी तहसीलदार आणि स्थानिक प्रशासनाला शून्य विलंब न लावता तातडीने पंचनामे सुरू करण्याचे कठोर निर्देश दिले आहेत. आमदार पुराम यांनी ठामपणे सांगितले, ही शेतकऱ्यांसाठी जीवघेणी परिस्थिती आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना शासनाने आधार नव्हे तर संपूर्ण न्याय दिलाच पाहिजे. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये. शेतकऱ्यांचा निर्वाणीचा इशारा. दरम्यान हवामान खात्याने पुढील 2 ते 3 दिवस अजूनही अतिवृष्टीची भीती वर्तविल्याने शेतकरी वर्ग अधिकच धास्तावला आहे. स्थानिक कृषी संघटना आणि संतप्त ग्रामस्थांनी आता शासनाला थेट इशारा दिला आहे. शासनाने फक्त पंचनाम्याचे फार्स न करता तातडीने आणि युद्धपातळीवर पंचनामे पूर्ण करावेत आणि तात्काळ भरघोस नुकसान भरपाई जाहीर करावी. जर 2 दिवसांत ठोस निर्णय झाला नाही तर आमगाव तालुक्यातील हजारो शेतकरी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील. जिल्हा प्रशासनाने या वेदना ओळखून तात्काळ आर्थिक पॅकेज जाहीर करावे, अशी जोरदार मागणी आता जोर धरू लागली आहे.
मी सांगत आहे साहेब, मी चैत्राम बानाजी बोपचे, तिगावच्या रहिवासी असून ह्या 4 दिवसा पहिले आपण मस्त धान कापलेला होता. त्या धानामध्ये कालच्या रातच्या दिवसाच्या 4 वाजेपासूनच्या रात्री बी आला पाऊस. त्या पावसानं भरपूरच नुकसान झालं आहे. म्हणून मी पावडा घेऊन या बांधायच्या पाणी काढून राहिलो सर. धान बी आता फुलून गेला. काही त्याचा काही समजत नाही, कसा का करावा का नाही, कसा पिसावा का नाही करावा, हेच काही आम्हाला कळत नाही. तर आम्हाला सरकारला थोडीशी मागणी आहे की आम्हाला काहीतरी मदत करावी, त्याची भरपाई मिळाल्या पाहिजे, अशी आमची कास्तकाराची मागणी आहे.
नाव रमेश संपत बोपचे, मुक्काम तिगाव. मी याच्या कास्तकार आहे बाबा. वावरामध्ये आलो, पाण्यानं कालपासून 3 वाजतापासून पाणी येऊन राहिला, मनमाना पाणी. त्या पाण्यामध्ये पुरे कडपा होऊन गेले, सतना नाश होऊन गेला धानाचा, पुरा काही कामात नाही येऊन राहिला. त्याकरता आमची शासनाला भरोसे आहे का आमची नुकसान भरपाई काहीतरी आम्हाला मदत करावी, नाही तर आम्हाला का खावा ना काय राहावा ह्याचा काही समजतच नाही बाबा.